सभा निवडणुका दोन हजार चोवीस अनुषंगाने दोनशे शेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये पोलीस प्रशासन एकदम बंदोबस्तासाठी सज्ज झालेलं आहे जवळपास पंधरा अधिकारी दोनशे चाळीस होमगार्ड आणि तीनशे सत्तर पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या बुथवरती सेक्टरवरती बंदोबस्तासाठी नेमण्यात ने आलेले आहेत असा एकूण जवळपास पंधरा अधिकारी आणि सहाशे कर्मचारी असा फोसफाटा बंदोबस्तासाठी लावण्यात आलेला आहे आयटीबीपीची एक कंपनी त्यांच्यामध्ये जवळपास नव्वद जवान समाविष्ट आहेत ती कंपनी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी डिप्लॉय केलेली आहे पूर्ण मतदारसंघामध्ये एकूण तेरा सेक्टर करण्यात आलेले आहेत त्या सेक्टरमध्ये पोलीस अधिकारी आणि स्टाफ हा सतत पेट्रोलिंग करून भयमुक्त वातावरणात सदरची निवडणूक पार पाडण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे सर्वांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावे आणि पोलीस प्रशासनात सहकार्य करावे विधानसभा निवडणुका भयमुक्त वातावरणात होण्यासाठी आम्ही जवळपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दीड ते दोन महिन्यापासून तयारी करत होतो त्यामध्ये दोन गुन्हे किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्यांवरती प्रभावी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे तडीपारीचे प्रस्ताव पाठवलेले आहेत बरेच जण तडीपार सुद्धा झालेले आहेत त्यांना तडीपार केलेला आहे आपण आणि त्यानंतर निवडणुकीच्या कालावधीमध्ये चार ते पाच दिवसासाठी त्यांना स्थानबद्ध करण्यासाठीचे सुद्धा बरेच प्रस्ताव पाठवलेले आहेत आधी सुद्धा मंजूर झालेले आहेत त्या लोकांना आम्ही स्थानबद्ध करत आहोत कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची खबरदारी पूर्णतः घेतलेली आहे सोशल मीडियावरती सुद्धा वाच प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत अंतर्गत पोलीस प्रशासनातर्फे सोशल मीडिया वॉचर नेमले होते जे काय आक्षेपार्ह पोस्ट होत्या किंवा खोट्या वेब खोट्या साईट होत्या खोटे अकाउंट तयार केले होते त्याच्यावरून आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या जात होत्या ते, ते सर्व अकाउंट बंद करून खोटे अपप्रचारकांना व्हिडीओ सुद्धा काढून टाकण्यात आलेले आहेत निवडणुकीच्या कालावधीमध्ये ड्राय डे आहे त्यावेळेस अवैध दारू विक्री होऊ नये यासाठी आम्ही पूर्णतः उपाययोजना केलेल्या आहेत जवळपास पंचावन्न ते साठ गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत दोन दिवसांमध्ये प्रचार काला इलेक्शनच्या कालावधीमध्ये मतदानाच्या दिवशी आणि आदल्या दिवशी विशेष पथक नेमून अवैध दारू विक्री करणार आम्ही कारवाई करणार आहोत त्यामुळे सदरचा प्रकार रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत